डॉल्बी लेझर वापरल्यास गुन्हे दाखल करणार सहाय्यक निरीक्षक राहुल घुगे. चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीतील कोणत्याही कार्यक्रमात डॉल्बी व लेझरचा वापर केल्यास गुन्हा दाखल करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे यांनी दिलाय. आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं गणेश मंडळ अध्यक्ष व पोलीस पाटील यांच्या बैठकीत ते बोलत होते. घुगे म्हणाले, गणेशोत्सव शांततेत पार पाडण्याच्या दृष्टीनं ध्वनी प्रदूषण नियमांचं उल्लंघन न करता डॉल्बीचा वापर करावा. वादग्रस्त गाणी, देखावे लावू नयेत. गणेश मंडळांनी पोलीस व ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी घ्यावी. मिरवणुकीत लेझर लाईटचा वापर करू नये. मूर्ती स्थापनेच्या ठिकाणी स्वयंसेवक नेमावेत. गणेशोत्सवादरम्यान कायदा व कडेगाव चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गणेशोत्सवाच्या बैठकीत बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे. सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता शांततेत पार पाडण्याच्या सूचना दिल्या. चोरीच्या घटनेबाबत सतर्क राहून काही संशयास्पद वाटल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. मंडळांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत. सामाजिक उपक्रम राबवण्यात एक गाव एक गणपती, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन केलंय. डॉल्बी लेझरचा वापर केल्यास गुन्हा दाखल करण्याचा इशारा घुगे यांनी दिला. यावेळी चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील, गणेश मंडळचे अध्यक्ष उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.